श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि आज आपण बघणार आहोत मेष राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. म्हणजेच काय की येणारा आठवडा मेष राशीच्या व्यक्तींना कसं जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि आपले जे मित्रमंडळी नातेवाईक असतील अशांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो की प्रत्येकाच्या घरी गणरायाचे आगमन झाले आहे आणि सर्वजण सर्व परिवार आनंदात खुशालीमध्ये आहे आणि सर्वांची लगबग गणपती बाप्पांची आरस करण्यात, डेकोरेशन करण्यात व्यस्त आहात. तर अशा मेष राशीच्या व्यक्तींना येणारा जो आठवडा आहे तो अतिशय व्यस्त जाणार आहे. प्रत्येकाच्या मागे महिला वर्गांसाठी, वृद्धांसाठी आणि नोकरदार वर्गांसाठी, विद्यार्थ्यांसाठी येणारा मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा बघा की मेष राशी राशीचक्रातली पहिल्या नंबरची रास आहे आणि मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत. मंगळ ग्रह थोडासा उग्र व मेष राशीच्या व्यक्तींना पटकन राग येणारा आहे. मेष राशीच्या व्यक्तींना खोटं बोलणं अजिबात आवडत नाही. जे आहे ते ते तोंडावर बोलून मोकळे होतात. मनात एक आणि तोंडात एक असा त्यांचा स्वभाव नसतो. जे काही आहे ते त्यांचं स्पष्ट आहे असं मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव असतो. तर अशा व्यक्ती मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा जाणार आहे ते आपण बघूया. आरोग्य पहिल्यांदा बघूया. आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर येणारा जो आठवडा आहे तो मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. परंतु थोडंसं सर्दी खोकल्याची समस्या जर सोडली तर येणारा जो आठवडा आहे तो तुम्हाला अतिशय चांगला जाणार आहे. परंतु प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे थोडीशी तुमची धावपळ होणार आहे. तर थोडीशी धावपळीच्या काळात थोडीशी आरोग्याची सुद्धा काळजी तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात घ्यायची आहे. त्यानंतर बघा की विद्यार्थ्यांसाठी, तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा येणारा जो आठवडा आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. ज्यांचे परदेशात जायचे स्वप्न असतील किंवा जे विद्यार्थी परदेशात जायचे प्रयत्न करत असतील त्या त्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या आठवड्यात यश मिळताना दिसत आहे. म्हणजेच काय की त्यांना यश प्राप्त होणार आहे. त्यानंतर बघा की विद्यार्थ्यांसाठी जे स्पर्धा परीक्षा देत असतील किंवा विद्यार्थ्यांची एखादी परीक्षा असेल तर त्यास त्यांना यश नक्की मिळेल. परंतु थोडंसं तुम्हाला अभ्यासात सुद्धा लक्ष केंद्रित करायचं आहे. प्रत्येकाच्या घरात गणेशाचे किंवा गणरायाचे आगमन झाले आहे. प्रत्येकाच्या घरात आनंद उत्सव आहे, परंतु तुमचा आनंद उत्सव साजरा करत असताना थोडंसं अभ्यासाकडे पण लक्ष तुम्हाला केंद्रित करायचं आहे. त्यामुळे तुमचं अभ्यासात दुर्लक्ष होणार नाही याची काळजी तुम्हाला येत्या आठवड्यात नक्की घ्यायची आहे.
त्यानंतर बघा नोकरदारांविषयी किंवा जे मेष राशीचे व्यक्ती नोकरी करतात अशा व्यक्तींना येणारा आठवडा कसा जाणार आहे ते आपण आता बघूया. तर बघा की कामाच्या ठिकाणी तुम्हाला थोडीशी सावधानगिरी बाळगायची आहे. म्हणजे जर तुम्हाला एखादं काम नोकरीच्या ठिकाणी काम करत असाल किंवा काही तुम्ही जड वस्तू उचलत असाल किंवा एखादी गोष्ट करत असाल तर तुम्हाला सावधानता बाळगूनच ते काम करायचं आहे. थोडीशी खबरदारी तुम्हाला कामाच्या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर बघा की कामाच्या ठिकाणी तुम्हाला एक अतिरिक्त जबाबदारी प्राप्त होणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता तिथं तुम्हाला अतिरिक्त जबाबदारी येत्या आठवड्यात मिळू शकते. त्याचप्रमाणे बघा की तुमचे कौशल्य कामाच्या ठिकाणी दाखवण्याची तुम्हाला संधी प्राप्त होणार आहे. म्हणजेच काय की तुमचं एखादं जास्त चांगलं कौशल्य असेल किंवा तुम्हाला एखादं गोष्ट येत असेल तर ती तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याची संधी येणाऱ्या आठवड्यात प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की नवीन प्रकल्पावर काम करण्याची संधी सुद्धा तुम्हाला येत्या आठवड्यात प्राप्त होणार आहे. जे नवीन प्रकल्प तुमच्या कंपनीने किंवा तुम्ही ज्या ठिकाणी काम करत असाल त्या ठिकाणी जर नवीन प्रकल्प उभारणी चालू असेल त्या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी नक्कीच प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कामानिमित्त परदेशात सुद्धा जाण्याची संधी मिळणार आहे. ज्या व्यक्तींचं काम हे परदेशात असतं किंवा बाहेरच्या राज्यात असतं अशा व्यक्तींना परदेशात जाण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्यानंतर बघा की आर्थिक बाबतीत येणारा जो आठवडा आहे तो तुम्हाला मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. ज्या बाबतीत बघा तुमची जी तुमची कर्जे असतील ती पण ह्या आठवड्यात येत्या आठवड्यात मिटण्याची शक्यता आहे. जी तुम्ही उधारी दिलेली असेल किंवा तुमचे पैसे मार्केटमध्ये किंवा कुठे अडकलेले असतील ते सुद्धा तुम्हाला वसूल होण्याची शक्यता येणाऱ्या आठवड्यात नक्की आहे. त्याचबरोबर बघा की तुमची जी स्वप्ने होती ती स्वप्ने पण पूर्ण पूर्ण येत्या आठवड्यात होऊ शकतात. तुम्ही बाहेर फिरायला जाण्याची शक्यता आहे किंवा तुम्ही नवीन मालमत्ता, नवीन इन्व्हेस्टमेंट खरेदी करू शकता, नवीन वाहन खरेदी करू शकता. नवीन तुम्हाला जर एखादी जमीन घ्यायची असेल किंवा एखाद्या प्रॉपर्टी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल ते सुद्धा तुम्ही येणाऱ्या आठवड्यात करू शकता. त्यानंतर बघा की व्यवसाय वाढवण्यासाठी जर तुम्ही इकडच्या किंवा कोणत्या बाजूच्या ठिकाणावरून किंवा इतरत्र ठिकाणावरून जर कर्ज घ्यायचं असेल ते सुद्धा तुमचं मंजूर होणार आहे. किंवा आजूबाजूच्या परिसरात आजूबाजूच्या व्यक्तींकडनं तुम्हाला निधी तुमच्या व्यवसायासाठी जो लागणारा निधी आहे तो सुद्धा उपलब्ध होणार आहे. म्हणजेच काय की तुमचा व्यवसायात येणारा जो आठवडा आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. व्यापारी लोकांसाठी सुद्धा येणारा आठवडा जो आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. परंतु तुम्हाला थोडीशी व्यापारात काळजी घ्यायची आहे. सणासुदीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या व्यापाऱ्यांना आरोग्याची काळजी घ्यायची आहे. धाकधुकीचं जीवन सध्या चालू आहे, मार्केटमध्ये गर्दी आहे, बाजारात गर्दी आहे, त्यामुळे तुमचं काम करत असताना तुम्हाला थोडीशी तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा महिलांसाठी जो येणारा आठवडा आहे तो अतिशय धावपळीचा असणार आहे. मित्रांनो बघा की महिलांसाठी येणारा आठवडा जो प्रत्येकाच्या घरात सण सुद्धा आहेत, गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे, त्यामुळे महिलांची तर फार धाकधूक होणार आहे. फक्त महिलांनी कोणत्याही खेळात भाग घेताना थोडीशी सावधानगिरी बाळगायची आहे. म्हणजेच काय की स्पर्धा, ज्या खेळाच्या स्पर्धा असतात किंवा तुमच्या महिला मंडळाच्या ज्या स्पर्धा असतील, खेळाच्या स्पर्धा असतील, त्यामध्ये तुम्ही थोडंसं सावधानगिरी बाळगूनच सहभाग घ्यायचा आहे आणि थोडीशी स्वतःची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा की तुम्ही रोज चालायचा व्यायाम करायचा, चालायला जायचं आहे, थोडासा तुमचा व्यायाम करायचा आहे. तुमच्या आरोग्याकडे महिलांनी विशेष काळजी घ्यायची आहे. जे महिला घरी असतील किंवा ज्या नोकरीनिमित्त बाहेर सुद्धा नोकरीनिमित्त पडत असतील त्या महिलांनी सुद्धा रोज व्यायामाची सवय लावायची आहे आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. बाकी महिलांसाठी येणारा आठवडा आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. त्यानंतर बघा की वैवाहिक जीवन, वैवाहिक जीवनात सुद्धा जोडीदाराशी तुमचे येणाऱ्या आठवड्यात हे अतिशय संबंध चांगले राहतील. तुम्ही एकमेकांसोबत चांगला वेळ घालवणार, परंतु थोडेसे तुमचे मतभेद होणार नाही याची काळजी तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात घ्यायची आहे. बाकी जर छोटे छोटे मतभेद सोडले तर तुम्हाला येणारा आठवडा हा अतिशय चांगला जाणार आहे. तर मित्रांनो बघा की तुम्ही आत्ताच आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की आरोग्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांसाठी किंवा महिला वर्गांसाठी, नोकरदार वर्गासाठी आणि व्यापारी जे आहे त्या व्यापारी वर्गासाठी येणारा आठवडा हा कसा जाणार आहे. तर येणारा आठवडा हा अतिशय चांगला जाणार आहे. तुमचा येणारा आठवडा जो असेल तो तुमची आर्थिक स्थिती सुद्धा भक्कम राहणार आहे, परंतु तुम्ही थोडीशी सावधानगिरी बाळगायची आहे. इन्व्हेस्टमेंट करताना किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी करताना जे ज्येष्ठ असतील किंवा ज्यांना त्या इन्व्हेस्टमेंट विषयी ज्ञान असेल किंवा नॉलेज असेल अशाच व्यक्तींचा तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊनच इन्व्हेस्टमेंट करायची आहे किंवा प्रॉपर्टी खरेदी करायची आहे. बाकीच्या बाबतीत म्हणायचं झालं की तुम्ही तुमच्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. सणासुदीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे तुमची धावपळ होण्याची शक्यता फार असल्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि येणारा आठवडा हा तुम्हाला अतिशय स्वामींच्या कृपेने अतिशय चांगला जावो ही स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ संपवतो. श्री स्वामी समर्थ.